आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज प्रांत कार्यालय येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी E D, C B I, income tax, police हे सध्या केंद्र सरकारच्या गळ्यातील मांजर बनलेत. महागाईचा भस्मासूर केंद्र सरकारने केला आहे. त्याच अनुषंगाने रोहित पवार यांच्यावर केलेली कारवाई चुकीची आहे. आज केंद्र राज्य सरकारच्या विरोधात प्रांत कार्यालय चौकामध्ये घंटानाद आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. संपूर्ण देशामध्ये महागाईचा भस्मासूर सध्या चढलाय. केंद्र सरकारने महागाई मोठ्या प्रमाणात केली आहे. ध्यास, बेरोजगारी, नोकरीसारखे प्रश्न गंभीर बनलेले आहेत. केंद्रातील भाजपा सरकार हे हिटलरशाही सरकार बनलंय. त्याच पद्धतीने राज्य सरकारही त्याच पद्धतीने वागत आहे. विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात भाजप सरकार करत आहे. प्रामाणिक काम करणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट यांच्या नेत्यांवर ईडी सारखे, सीबीआय सारखे चौकशी लावून नेत्यांना बदनाम करण्याचे व जेलमध्ये टाकण्याचं काम हे केंद्र सरकार व राज्य सरकार करत आहे. भाजपच्या कोणत्या नेत्यांनी भ्रष्टाचार केला नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ईडी, सीबीआय हे केंद्र सरकारच्या गळ्यातील ताईत बनलेत व भावली बनले आहेत. आज विरोधकांना जेलमध्ये टाकण्याचं काम सध्याही सरकार करत आहे. रोहित पवार यांच्यावरही ईडीची चौकशी सध्या सुरू आहे. ही चौकशी बेकायदेशीर आहे. याच अनुषंगाने शहरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादी कार्यालयापासून ते प्रांत कार्यालयापर्यंत घंटा आंदोलन करण्यात आलंय. यावेळी केंद्र सरकार व राज्य सरकारला जाग यावी यासाठी हे घंटानाद आंदोलन करण्यात आले. तसेच राज्य सरकारच्या विरोधात बॉम्बे आंदोलन करण्यात आले. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये केंद्रातील व राज्यातील जनता या भाजप सरकारला व त्यांच्याबरोबर हात मिळवणी करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सध्या देशामध्ये राज्यामध्ये विकासाच्या नावाखाली मोठमोठे भ्रष्टाचार सुरू आहेत. नेते मंडळींना जेलमध्ये टाकून त्यांचा आवाज दाबला जात आहे. राष्ट्रवादी कार्यकर्ते आक्रमक बनले होते. हे आंदोलन राष्ट्रवादी कार्यालयापासून ते प्रांत कार्यालयापर्यंत करण्यात आले. याचे निवेदन प्रांताधिकारी देण्यात आले. येणाऱ्या काळात महागाई, बेरोजगारी कमी करावी, अन्यथा राष्ट्रवादीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरातील नितीन जांभळे यांच्या नेतृत्वाखाली आजही आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला मदन कारंडे, नितीन जांभळे, उदय पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महाराष्ट्राला एक चांगल्या पद्धतीचं काम देणारं सरकार म्हणून त्या ठिकाणी पाहत होतं, परंतु भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं सर्व पक्ष संपवायच्या दृष्टिकोनातून, खरी लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून जे पावलं उचललेत ती पावलं लोकशाहीला या ठिकाणी घातक आहेत आणि लोकशाही संपवून हुकुमशाहीकडे वाटचाल करणारा हे भाजपचं सरकार या निदर्शनात आज आम्ही सगळे जे मूलभूत प्रश्न जे आहेत या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष द्यावं म्हणून घंटानाद आंदोलन या ठिकाणी करत आहोत. माननीय प्रांताधिकारी ना मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण ज्या पद्धतीनं महानगरपालिका आणि नगरपालिका जिल्हा परिषदाच्या निवडणूक नाहीत हे प्रशासनाच्या नावा मार्फत कामकाज चालतं, अशाच पद्धतीचं कामकाज भविष्यातल्या दृष्टिकोनातून चालवावं अशा पद्धतीची भावना चा प्रश्न प्रश्नचिन्ह लोकांच्या समोर निर्माण होतोय. आणि मग हे सरकार ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांचा विचार करत नाही तो विचार करण्यासाठी या खोक्यामध्ये मस्त असणारे सरकारला आपण आमच्या या घंटेचा आवाज च्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना जागा करावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतले जे प्रमुख घटक आहेत या सगळ्या मागणीचा त्या ठिकाणी विचार करावा. एखादा आवाज उठवला तर आमचे आमदार युवकांचे नेते रोहितदादा पवार यांनी युवकांचा संघर्ष यात्रा काढल्यानंतर लगेच त्यांची ईडीची चौकशी चालू झाली. अशा पद्धतीचे कुचंबणा करण्याचं काम, थांबवण्याचं काम या ठिकाणी करतं, परंतु ही जनता या ठिकाणी थांबणार नाही अशा पद्धतीची या जनतेच्या वतीनं ग्वाही देतो आणि सरकारला या ठिकाणी जागा
वाज घंटानाद
घंटेच्या द्वारे जागा करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि माझे मग.
आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज हे आंदोलन करण्याचं कारण कारण आमचे युवा नेते रोहितदादा पवार यांनी आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रा त्यांनी पार केली आणि सरकारला जागा करायचं काम केलं. म्हणून सरकार दिशा बदलाचं काम करायलंय. जे सर्वसामान्य जनतेचे विषय, बेरोजगारांचा विषय असू दे, महिलांचा विषय असू दे, एम आय डीचा एम I D सीचा विषय असू दे, आपल्या महाराष्ट्रातले गुजरातला गेलेले काही प्रकल्प आहेत त्याच्यासाठी रोहितदादांनी संघर्ष यात्रा काढली. आणि हे सरकार कुठं तर ईडीची चौकशी लावायची आणि आमचा दादा पळून जाणारा नाही. पळून गेलेला दादा कोण आहे तुम्हाला माहित आहे. आमचा दादा रोहित दादा. रोहित दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है. रोहित दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.